होय, दमानी पी की जरा.
दमानीच पेते की.
कुठल्या दमानी? पाण्यासारखं चहा पिले गटा गटा.
दर कप.
पे अजून देऊ का?
हा.
देऊ का अजून?
दर कप.
अजून देऊ का?
नको दर.
का?
हा हा.
का नको?
मग वत व्हायचं अर्धा कप.
मग होत.
अर्धा कप वत.
बर बर, थांब होतो. बस का अर्धा? जरा दमानी पे.
हा.
लय काय नको करू. तर नमस्कार मित्रांनो, मग अशी आपला लाईव्ह कट झाला कारण नेटवर्कचा प्रॉब्लेम होता. इथं थोडंसं जुगाड करून नेटवर्क चालू केलेलं आहे. तर आजी आपली चहा पिते.
तू कुठं चाललाय?
मी पुण्याला चाललोय.
हा?
पुण्याला चाललोय, पुण्याला.
पुण्याला?
हा.
का रे?
तुला स्वेटर आणायचं ना तुला?
हा?
स्वेटर आणायचं ना तुला?
काय आणायचे?
Sweater, sweater.
कशाला?
स्वेटर तुला गार लागते म्हणून.
कोणाला, मला वय?
हा.
आणतो का?
आणतो की, तू म्हणली की आण त्या दिवशी.
हा?
आण म्हणली की तू.
आण मग.
आण मग.
तुला बी आणायचंय का?
हा, मला पण आणायचंय.
आण.
कसला कलर कोणता आणायचा?
लाल.
आधी पण लाल कलरचाच आहे आणि परत लालच कलरचा पाहिजे आजीबाई.
लाल, हिरवा.
लाल, हिरवा, अजून?
लाल नाही मिळाला तर हिरवा आणायचा.
बर ठीक आहे, लाल नाही मिळाला तर हिरवा आणतो. काय ग, काय म्हणली?
कोण हाका मारतय?
हा बनव की तू आधी, आणतो मी.
दर हाका कोण मारतय तुला?
तुझी संजूबाई.
का?
म्हणते आज आईला बोलव इकडं पोहे खायला.
हा?
पोहे खायला बोलव म्हणते.
मला वय?
हा.
कशाला?
पोहे नको आहे तुला? बस काय, हे बघ, हे बघ, ह्यांना ही म्हण, thank you म्हण, thank you.
हा हा हा.
Thank you म्हण यांना. म्हण की.
काय?
Thank you म्हण, thank you.
चहा?
चा चा नाही, thank you म्हण.
हा.
Thank you म्हण, thank you.
काय?
Thank you म्हण, thank you.
हा.
म्हण की.
Thank you.
Okay, thank you.
जात आपला बी.
जाऊ का मी? बस की, कुठं चालली?
हा.
बस की.
हा, आता मला जायला इथं घालवत मग जा.
मी तुला गालावतो, ऐक.
हा.
ऐक, ए आणतो आणतो.
इथं घालव की.
गालावतो, बस की जरा, मी बसलोय ना इथं.
हा.
मी बसलोय ना इथं.
तू बसलाय पण मला जायला येईना ना.
कुठं जायचंय तुला?
घरी.
दर केळी खा, दर केळी खा, केळी.
हा आता घरी जायचं, बसायचं हातुरणात.
हातोरणात बसायचं होय.
एकच वय.
मग किती 10 पाहिजेत का तुला, का 50 पाहिजेत?
हा दोन पाहिजे.
मग दर दुसरं पण घे, चल बस का?
बस
हा घे लगेच खाऊन चल.
बस झाली आता जा.
तर तुमच्या प्रेमामुळे आज योग आलेला आहे. <laughs> आणि आजीबाई तुम्हाला
रोज असं एवढं खायला मिळतंय मला.
रोज मिळतंय वे?
हा नांगरे.
कोण देते रोज? नांगरे देतोय ना?
नांगरेचे का?
हो नांगरेचे.
हा
बाबू आहे बाबू.
बाबू आहे वय.
हा एक काम कर,
हा
खाऊन घे केळ पहिलं, मग बोलू आता.
हम्म
दिसतंय का तुम्हाला? बघा लाईव्ह चालू आहे. आणि हे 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 गुड मॉर्निंग. खूप मस्त आहे आजी. हो आजी मस्त आहे, धन्यवाद तुमच्या प्रेमासाठी. भारी आहे आजी लय. बरं मी काय म्हणतोय, हात कर सगळ्यांना, हात कर असं, हाय कर, हाय, हॅलो कर, हॅलो हॅलो कर, हॅलो कर की, हॅलो म्हण, हॅलो.
हम्म हा हा आलो.
आलो आलो ना, हॅलो म्हण, हॅलो हॅलो म्हण, हॅलो
हम्म आलो.
आलो. बर आलो. तर हा आहे आमचा सकाळ सकाळ बिग फॅन आजी.
तरच कशाला मोर घेतलाय?
कुठला तरस आहे वय येऊ?
कुत्र.
मग ते काय तरस आहे वय?
हम्म
काय बोलती लका, आपल्या देवाचं कुत्र आहे. कस काय आजी बघितले का? आता इथे येऊन बसले आपल्यापाशी <laughs> आणि म्हणते तो तरस कशाला घेतलाय मधी.
हा
साल खाणार आहे का ती?
खा.
साल खाणार आहे का?
हा हा
साल खाणार आहे का ती? साल खात का? मला दे की केळ थोडं, मला दे की केळ खायला थोडं दे मला, मला दे की खायला थोडं दे.
हा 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 हा
हा दे, चार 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 की मला.
धरती तुला कुठं तू दे.
हा भेटलं का तोंड?
खा खा आता सगळं.
खाल्लं, बाद झालं. नाही खा आता बस.
आता तुझं उष्ट नाही मी खाणार.
उष्ट नाही खाणार. बरं मी बरं खाल्लं तुझं उष्ट, धर अर्ध. उष्ट खाणार नाही म्हणते, बघितलं का आजीबाई आमची.
अहो इथं कमेंट वाचूनच मला एक जण म्हणतात आजी तुला उल्लू बनवते. हा बघ स्टार झाली म्हणून लय रुबाब करू नको माझ्यावर. तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांची लाडकी माझी आजी, अख्ख्या महाराष्ट्राची आजी लाईव्ह आलेली आहे आता. आजी खूप छान <laughs> कॉमेडियन आहे. हो लय कॉमेडियन आहे. कुत्र्याला म्हणते दर साल खा, एवढी तो कॉमेडियन आहे. बरं काय म्हणतोय मी, पोहे खायचं का?
हं? हा.
पोहे पोहे फव खायचं का?
पोहे कुठे?
फव फव खायचं का?
हा आणतोय घरून.
घरून आणतो की.
हा आण जा.
आणतो की. हा थांब, चल तुला तिथं बसवतो मग आणतो.
हा
तिथं बसवतो तुला मग आणतो.
तिथं बसते खुर्ची.
हा खुर्ची बस मस्तपैकी.
हा जा.
चल सोडू का तुला?
जा आणता पळ.
चला नमस्कार मित्रांनो, परत भेटू निवांत कधीतरी.
खुर्ची बसते मी. आण.
तुमचा प्रेम सपोर्ट आहे की. ऐक ऐक ऐक, हात कर असं सगळ्यांना, बाय म्हण, बाय बाय म्हण सगळ्यांना, बाय म्हण म्हण की हाताने बाय म्हण, असं असं म्हण, बाय कर, बाय बाय कर.
हा हा हा. काय काय झालंय?
मला नाही काय झालं, बाय कर. तिथं पुढं
काय झालंय डोक्याला?
बेल्ट लावलाय, बेल्ट बेल्ट लावलाय,
हा काय लावलंय?
बेल्ट.
ही काय लावलं केसाला?
अरे पुरींचा बेल्ट लावलाय, पुरींचा पुरींचा बेल्ट लावलाय.
हा कशाला? केस काढून टाकी.
असंच लावलाय. नाही काढणार मी, गबस.
म्हणते तो छक्का आहे, छक्का छक्का आहे म्हणते.
केस वाढल्यामुळं का?
हा हा केस दिसली ना म्हणते छक्का आहे ते, नको त्याला द्यायला.
केस वाढल्यामुळं होय. बर बर ठीक आहे चालते, कापतो आता, कापली पाहिजेत. कोण म्हणतं असं बोट केस मोठे असल्या म्हणतात होय.
नको. पुण्याहून आला ना मग काढून टाक.
फुल कॉमेडी आहे, फुल कॉमेडी. चालते चालते,
ही एवढा कमी कर.
बर बर ठीक आहे चालतंय.
हा
पुण्या ऐक की, पुण्याला जाणार आहे ना?
हा
पुण्याहून जाताना कापून येतो.
हा हा.
हा चालतंय का?
पुण्याला काय आणायला जायचं म्हणलं?
मग ते केस मोठे आहेत ना.
सीटर आणायला जायचं नाही का?
हा स्वेटर आणायचं, स्वेटर
हा आणि मला बी एक.
तुला बी कुठला आणू सांग की, कलर कलर कुठला आणू? कलर कलर
हा हिरवं नाही ते लाल.
हिरवा नाही तर लाल खायचा होय.
हा
बर बर ठीक आहे चालतंय. आणि तुझ्याकडे लाल आहे की पहिलाच एक?
बघ आज लय गार लागतंय.
लय गार लागते आज. बर चालते, नवीन आणू आपण, लाल आणू, लाल.
का हिरवा आणायचा?
हा.
हिरवा आणायचा?
नको हिरवा.
का?
लालच आण आपला.
हाय की लाल एक तुझ्याकडं.
लाल मळत नाही.
लाल
मळत नाही लाल ते.
चालते.
पर आता ही जरा इथे कोपऱ्यात फाटायला लागलाय.
कोपऱ्यात फाटायला लागला होय?
हा.
बर बर, ठीक आहे, चालते. जाड आणतो, जाड चांगला.
हा.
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 एक 5-50 वर्ष जायला असा.
हा.
5-50 वर्ष जायला असा आणतो.
काय?
शटर.
शिव आणलेला वय?
हा.
हा.
आहे का नाही?
ह्याला बी लय दिवस झाले.
किती वर्ष झालं?
त्याला ना 10-20 वर्ष झाली आहेत ना.
अय्यो, 10-20 वर्ष झाले होय?
हा.
बर बर, ठीक आहे. मग आता नवीन आणतो चांगला जाड मधला.
हा.
जाड मधला आणतो, जाड मधला.
हा, जाड नको आणू लय.
का?
ते जड लागतो लय.
जड लागतोय?
हा.
बर बर, पाताळ आणतो.
असं पाताळ मऊ आण.
बर बर, पाताळ मऊ आणतो, पाताळ.
हम्म. तुला आणशील तसलाच आण.
बर चालतंय, मला आणतो तसलाच आणतो. तर नमस्कार, तुम्हाला कळलंच असेल विषय हार्ड झालेला आहे आज लाईव्हवर.
बाबू.
बोल की.
तुझं लगीन कवा करायचं?
तू आली का मुद्द्यावर?
हा.
तू मुद्द्यावर आली का?
पुढच्या
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी?
हा.
मरतो का पुढच्या वर्षी लगीन करून?
मरतात का पुढच्या वर्षी लग्न केलं?
आज तुझ्या बरोबरच्या पोरांना पोरं झाल्यात.
आता होऊ दे की मग, मी काय करू? मला काय करायचं त्याच्याशी?
हा?
मला काय करायचं त्याचं?
तुला नको वय व्हायला.
आलो आलो. बर चल चल, पोहे आणतो तुला खायला. चल, तू लय लय लागली पुढचं रान उरकायला.
हा. आण आण.
जा, पोहे आणतो. जाऊ का? व्हिडिओसाठी पण ठेवू थोडाफार गप्पा. तर नमस्कार मित्रांनो, कसा वाटला झणका सकाळ सकाळ?
ही काय पायाखाली घेऊन बसलाय पोत?
गुड मॉर्निंग. पोत आहे पोत. जाऊ का मित्रांनो? धन्यवाद, तुमचा सपोर्ट, तुमचं प्रेम असंच राहू द्या. अशाच पद्धतीने भरपूर मजा, धमाल आणि नॅचरल कॉमेडी होणार आहे आपल्या व्हिडिओ.
जा जा काय बी पण.
थांब की जरा, आता खाल्लेत ना केळं, काय लगे पाहिजे तुला?
हा.
लगेच कशाला पाहिजे?
काय?
केळं खाल्लेत ना आता?
हा.
मग?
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 मग काय पाय, मग काय पाहिजे?
मग? मग कशाला लगे? थांब की जरा, दम काढ की.
हा.
दम काढ की जरा.
केळ खाल्ल्यावर गप बसावं होय.
हा, थोडं दम काढाव, लगेच नाही खायचं केळं खाल्ल्यावर.
नाही, आपल्या जाग्याला गेलं म्हणजे बरं.
हा, सोडतो सोडतो, तुला जाग्याला सोडतो. मग तुझं नको होय व्हायला. होईल होईल होईल. हा, बोलतो त्या विषयावर नंतर बोलू. धन्यवाद, सपोर्ट करत राहा. खरंच खूप नशिबान आहे दादा, दैवत आहे खरं तुमचं.
आज तिथूनच जायचंय का?
नक्कीच नक्कीच, 100%. थोडं काम आहे आता. मगाची मगाची पोह्यांची ऑर्डर आलेली आहे, ते पोहे बनवतो पहिले, नंतर पुन्हा येऊ लाईव्हवर.
कुठून जायचंय आज? हा.
धन्यवाद. काय बोल पटकन काय.
यात कुठून जायचंय?
मी उचलून नेतो तुला, उचलून.
इथून आहे का?
हा, इथूनच आहे.
हा.
इथूनच आहे.
इथून आहे ना?
हा, इथूनच आहे.
हा, मग जाईल.
हा, चला विषय ओके.
दम काढ.
हा.
बनत्यात बनत्यात.
होत्यात होय?
हो.
कोण करते, आई?
आई बनवते.
हा.
आई बनवते.
आजीबाई.
आई नाही घेऊन यायची का?
मी येतो घेऊन.
हो आजीबाई.
मी घेऊन येतो मी.
येईल का?
बघ कोण बोलते बघ तू याची धर.
हा.
बोल.
येईल वय?
हॅलो म्हण, हॅलो बोलते बघ.
हा.
फोन आलाय फोन, तुला काय पाहिजे म्हणते.
कोणाला?
तुला.
काय पाहिजे?
हा.
काय नको मला आता.
काय नको?
अहो काय पाहिजे?
मला पोहे सुद्धा नको.
नको वय? आता तर म्हणले आण म्हणून.
हा.
आता तर म्हणले, ऐकायलाच येत नाही दादा, आजीला लय वाढावं लागतंय.
आज म्हणलं पर नको वाटतंय.
नको वाटतंय का बरं? पोट भरलं होय? पोट भरलं होय?
हम्म.
पोट भरलं, नको आता, केळी खाल्ली.
रात्री आलतो सांगितलं का?
तर हो हो, सांगितलं की. लय आता तर इतकी मजा घेतली ना माझी, काय सांगू. मला म्हणली केस कट कर नाही तर लोक म्हणतील छक्का येऊ.
कोण बोलतंय तिकडे नांगरे?
अरे रे.
आणि लाईव्ह वर बर का, लाईव्ह वर जवळ 101 माणसं लाईव्ह वर.
हा? कोण बोलतय?
हा.
कोण बोलतय तिकडे?
तो आपला ओंकार दादा आहे, ओंकार.
हा.
ओंकार दादा.
कोण?
ओंकार, ओंकार.
वखर?
ओंकार, ओंकार.
ती कुठे आहे?
इथंच आहे.
तिथं आहे, इथं आहे का?
फोन मध्ये आहे, फोन मध्ये.
हा.
फोन मध्ये आहे ग.
होय.
हा.
बर झालं.
बरं झालं. हाय म्हण त्याला, हॅलो म्हण, हॅलो.
हम्म.
हॅलो म्हण त्यांना.
हा.
म्हण की हॅलो. अगं हॅलो म्हण त्यांना, हॅलो म्हण, हॅलो म्हण.
बरं झालं.
बरं झालं तिथं इथं बरं झालं.
बोलते की चांगलं आहे.
हा. बाकी काय?
बाकी काय ना, आताच उठलोय.
ब्लॉग टाकला मी आता सकाळीच, तुम्ही आलेला घरी.
खुर्ची पर्यंत घालव.
हा.
होय ना.
डोक्यावर घेतला लोकांनी.
ए.
हा बोल की ग.
खुर्ची पर्यंत घालव मला.
नाही नाही, मी नाही येणार, तुझी तुझा.
मग मला घरात जायला येईल.
मी येणार नाही, तुझी तुझा. बर चल सोडतो तुला. ओंकार दादा काय लय आपल्याकडे लोक आले, त्यांना पोहे द्यायच्यात, जेव्हा बनवायला बनवल्यात.
हा. बर बर, चालतंय चालतंय.
आई वाढायला लागली तिकडून मला.
चालतंय. नाही नाही, चालतंय चालतंय चालतंय.
येतो परत लाईव्ह नंतर बोलू निवांत.
नाही तर सकाळी संडासला जायला
हा चालेल.
तर सगळ्या आपल्या
ना, असेच आले, असे उतरले, असे गेले पार त्या खोल्यांच्या पर्यंत.
हा.
आजी काय बोलून द्याय ना.
हो का?
हा.
झोपत होती काय?
आणि मग तिथून सुनील आला आणि त्यांनी धरून आणून या दारात घालवलं आणि मग गेला.
हा. हा. होय. बर बर बर, मला मला माहितीच नाही मला.
हा. मला अरे दिसतच नाही आता, काय करू?
मला अरे दिसतच नाही आता, काय करू बघितलं.
मग एका तरी डोळ्याचं हे करा.
बर बर, मी करणार आहे, मी थांबतो, टेन्शन घेऊ नको.
हा.
माझ्या एका तरी डोळ्याचं हे करा.
कुठं करतील तिथे करा एका डोळ्याचं.
चल नेतो तुला लगेच.
हा.
चल नेतो लगेच, चल.
हा.
चल की नेतो.
हा.
चल नेतो.
कुठं नेतो?
हॉस्पिटलला.
पुण्याला?
दवाखान्यात.
नको बाबा.
बघितलं का?
पुण्याला नको, इथं सासवडला करा.
नको बाबा.
हो, हॅलो.
हा.
गणेश म्हणायला लावा, गणेश.
लय मोठा दवाखाना आहे ती मला बे वाटत थोडा.
काय म्हणतात गणेश भाऊ?
बारीक.
चालतं चालतं चालतो. आई पण वाढायला लागली तिकडून. म्हणजे मला ताशा निघल माझ्यावर.
बर बर चालतंय चालतंय चालतंय. मी पण जातो.
आलोच परत.
कशात बोलतोय तू, मोबाईल मध्ये?
हो, मोबाईल मध्ये बोलतोय.
हा?
मोबाईल मध्ये बोलतोय.
कोण आहे तुझ्या संग बोलाय?
ती ती माझं आहे ना लग्न ठरणार आहे ना आता.
हा. हा.
हा, ते पोरीशी बोलतोय मी.
नीट सांगा, नीट सांगा कोणाबरोबर ते.
जाते मग. मग.
अरे भाऊ आहे आपला माझा.
हा.
भाऊ आहे भाऊ.
भाऊ होय.
हा, चुलत भाऊ आहे माझा.
हा.
चुलत भाऊ आहे.
कोणाचा?
माझा.
चुलत भाऊ?
हा.
मग तर तुमचा कोणता चुलत भाऊ आहे तुला?
गराड्याचा.
हा.
गराड्याचा.
गराड्याचा?
हा.
गराड्याला कोण चुलत भाऊ आहे?
नाही वे मला.
नाही.
काय बोललीस?
कुठे आहे?
गराड्याला नाही वे.
हा.
गराड्याला.
गराड्याला कुठे आहे?
ए, तुला दाखवाय नाही लागेल, चल तुला नेतो.
नाही.
तो तो आपण तुला दवाखान्यात नेतो पहिले.
आपल्या इथेच आहे.
आपले इथेच.
हो, इथे एक आहे.
चालतंय चालतंय चला.
दोन आहे तिथं.
बर बर ठीक.
आजीच गप्पा नाही संपवायच्या.
तिथला एक तीन. ते ते बाबू तू एक चार.
हसून हसून पोट दुखायचं.
अरे मग आता
एवढेच पोर आहे तिथं.
बर बर, चौघच आहे आम्ही.
हा.
चौघच आहे, चौघच. बाय बाय मित्रांनो, तुमचा सपोर्ट प्रेम असंच राहू द्या. थोडस काम पण करतो, नाही तर आजी बोललच बसेल, आई मला ओरडल पहिली. ओंकार दादा, येऊ परत आपण लाईव्ह थोड्या वेळाने, काम आवरतो.
चला चला. हा, चला जातो जातो.
ओके, बाय बाय बाय, धन्यवाद. असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या, भेटू परत.